आता तरी आपल्याला सुधारायला हवं. गेल्या काही दिवसांमध्ये मी छोट्या छोट्या क्लिप्समध्ये श्री समर्थ रामदासांनी सांगितलेली मूर्खांची लक्षणं गेल्या काही काळामध्ये प्रकाशित केली आहेत. ती छोट्या छोट्या क्लिपमध्ये केली होती. आता ती सर्व एकाच व्हिडिओमध्ये प्रकाशित करायचा प्रयत्न करतो आहे, कारण प्रत्येकाला ते व्हिडिओ पाहता येतात, नाही येत, ह्यासाठी हे सर्व माहिती एकाच ठिकाणी आपल्यासाठी प्रकाशित करत आहे. ते सर्व सांगण्याआधी आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि याबद्दल काही शंका प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये किंवा दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर आवर्जून संपर्क साधून विचारणा करा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करीन. श्री समर्थ रामदासांनी सांगितलेली मूर्खांची लक्षणं पुढीलप्रमाणे. पहिल्या श्लोकाचा अर्थ असा आहे की जो सासऱ्याकडे जाऊन राहतो, परस्त्रीवर प्रेम करतो आणि आपले कुळ न पाहता विवाह करतो तो मूर्ख. हा पहिल्या श्लोकाचा अर्थ झाला. दुसऱ्या श्लोकाचा अर्थ असा आहे, जो स्वतःचेच गुणगान करतो, जो स्वतःच्या घरातच पाहुणा असल्यासारखा राहतो आणि वडिलांची कीर्ती आपलीच असल्यासारखं सगळ्यांना सांगत असतो तो मूर्ख. तसेच जो विनाकारण हसत बसतो, हुशार लोकांशी संबंध ठेवत नाही आणि अनेकांशी शत्रुत्व बाळगतो तो मूर्ख. रात्री उशिरापर्यंत बाहेर भटकून घरी येऊन जो झोपतो आणि दुसऱ्यांच्या घरी नको तितकं जेवतो तो मूर्ख. सगळे जागे असताना त्या सर्व लोकांमध्ये जाऊन झोपतो तो मूर्ख. तसंच आजारी असून औषध न घेणारा, अरबट चरबट खाणारा आणि पथ्य न पाळणाराही मूर्ख असतो. कोणाचाही मान न ठेवता वागतो, आपले मत विचारले नसतानाही आपले मत प्रगट करतो आणि अनैतिक गोष्टी अंगीकारतो तो मूर्ख. तसंच दोन जण बोलत असताना त्यांच्यामध्ये जाऊन उभा राहतो आणि आपल्याकडे सर्व काही आहे, सगळी लोकं आजूबाजूला आहेत, पण तिथे आपलं उगाच डोकं खाजवत बसतो तो मूर्ख. तसंच दोघे भांडत असताना तिथे जाऊन उभं राहून त्यांची मजा पाहतो आणि खरं माहीत असूनही खोटं सांगतो तो मूर्ख. आपल्याकडे श्रीमंती आल्यावर, यश आल्यावर जुन्या लोकांना जो विसरतो आणि आपण सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहोत, म्हणजे देवापेक्षाही श्रेष्ठ आहोत असा मानणाराही मूर्खच आहे. त्याचप्रमाणे आपलं काम होईपर्यंत मृदू बोलतो, आदराने बोलतो आणि काम झाल्यावर आपण कोण म्हणून विचारतो आणि इतरांचं काम करायलाही मदत करत नाही तो मूर्ख. हे सर्व श्री समर्थ रामदासांनी मूर्खांची लक्षणं सांगितली आहेत. किती दूरदृष्टीने त्यांनी हे लिहिली होती हा विचार करा की आजच्या काळातही इतक्या वर्षांनंतर सुद्धा या सर्व गोष्टी अचूकपणे लागू पडत आहेत. या 10 श्लोकांमधील अनेक माणसं आपल्या अवतीभोवती फिरतच आहेत. अनेक जण तर हा व्हिडिओ देखील पाहत आहेत आणि हे जर आपल्याला कळलं असेल तर आपली जीवनशैली बदला.
कारण श्री समर्थ रामदासांनी आपल्याला अनेक वर्षापूर्वी, शेकडो वर्षापूर्वी आपल्याला मूर्खांमध्ये मोजलेलं आहे. आता तरी आपल्याला सुधारायला हवं. विचार करा. या व्हिडिओमुळे जर काही प्रेरणा मिळून थोडासा जरी बदल झाला तरी माझे कार्य सफळ झाले आणि श्री समर्थ रामदासांनी जो आपल्याला बोध दिला त्याचा काहीतरी उपयोग झाला असे आपण समजू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांची जीवनशैली बदलण्यासाठी त्यांना मदत करा. धन्यवाद.